मागील 25 दिवसापासून वसई किल्ल्यामध्ये दहशत निर्माण करणारा बिबट्याला अखेर जेलबंद करण्यात वन विभागाला यश आलं आहे. मंगळवारी पहाटे 3:30च्या सुमारास ह्या बिबट्याला पिंजऱ्यात अडकला. 29 मार्चला वसई किल्ल्यामध्ये बिबट्याचा आवारा आढळून आला होता. त्यापासून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते आणि जनविस्कळीत झाला होता. याशिवाय या भागातील नागरिकांना पर्यटन बंदी घालण्यात आली होती. त्या बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू होते. त्याला पकडण्यासाठी वन विभागाकडून किल्ल्यात भागातील ट्रॅप कॅमेरा, रेस्क्यू पथक, अन्य अन्य ठिकाणी पिंजरे लावण्यात आले होते. परंतु मानवी विचरत असल्याने अडथळा आल्यामुळे 20 ते 25 दिवसापासून उलटले गेले होते, तरी या बिबट्याला शोध लागला नव्हता. त्यानंतर वन विभागाकडून सातत्याने बिबट्याला पकडण्यासाठी नियोजनामध्ये बदल करण्यात आले. या बिबट्याला हालचालीवर लक्ष ठेवून त्यानुसार पिंजरे लावण्यात आले होते. मंगळवारी पहाटे अखेर ह्या बिबट्याला पिंजऱ्यात येऊन अडकला. 20 दिवस 25 दिवसानंतर या बिबट्याला जेलबंद करण्यात वन विभागाला यश आले आहे. Bureau report, news junction TV, Vasai.